फलं दैवं तदेव लक्ष्मीस्मामि सुमूर्त इष्टदेवता कुलदेवता चिंतन सावधान लक्ष्मीनारायण चिंतन.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सकाळी सकाळी स्वागत आहे. तर आम्ही आज चाललो आपला विरार का गुरुराज धावडे आणि मी. तर कशा कारणास्तव चालला होतं तेकाच माहीत आहे. काय चालला रे?
लग्नात.
तर लग्नात चालला, म्हणजे त्यांच्याच गावातले कोण?
कोर्ले गावचे खानविलकर सरपंच यांच्या मुलगीचं लग्न आहे.
तर हां, तर आम्ही त्यांच्या लग्नात चाललो.
चालला.
माका माहीत नव्हता जे लग्न हा या, पण गुरुन इन्व्हाइट केलं माका, म्हणून मी चाललो आहे. तर चला मग, मी चालला विरार काय ना, आता फास्ट ट्रेन पकडणार आहोत डोंबिवलीवरून. चला. ए, इकडनं इकडनं पण आणि इकडनं पण आहे. हो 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 हा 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 हा. ह्याच्यामध्ये कसं मी आता हे लावणार. तर फायनल म्हणजे आम्ही चाललाव मॅट्रोन. आपलं घाटकोपर का उतरलाव आणि घाटकोपरवरून आता मॅट्रोन जाणार. आता लिफ्टमध्ये आहो. तर बाकी पब्लिक म्हणजे बाकीची माणसं येणारे कोण नाही कोण. हे मेट्रो स्टेशन हा आपला घाटकोपरचा. मी भरपूर येऊन गेले, गुरु पण गेलो आहे मेट्रोन. आम्ही स्पेशल आज लग्नासाठी मेट्रोन जात आहोत, कारण अंधेरी आहे ना.
कारण की आज मेगा ब्लॉक ना.
आज मेगा ब्लॉक आहे ना, तिकडून जाम लेट होणार आपल्या. चला.
तर मंडळी, सकाळचे वाजले.
ते वेगळं आहे रे.
आता हे सुरू होतं.
कोण नाही अजून, भरपूर वेळ.
पण इकडून इकडे करू ना सर्व.
नमस्कार.
हो, हा, थोडं लेट आलो गाडी.
सावधान, सुमुहूर्त सावधान, सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं मोघरं ग्रामे राञ्जनसंस्थिते गणपती कुर्यात् सदा मंगलं. सुमुहूर्त सावधान.
आले मूळ म्हणूनिया प्रथम जे कन्यार्गे सासरी माता घालुनी भूषण म्हणतसे सांभाळतो देसरी बाली कुंकुम घालुनी फळनवे ओठीमध्ये घातले माला सद्गद होय सृजले गालावरी पडले शुभ लग्न गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी खाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
पर्यंत झाले कृती ते वामन परशुराम तिसरा. श्रीराम सीतापती अवतार सात मज दोपरीचा. आठवा श्रीकृष्ण कलियुग भोग नववा. कल्की पुढे जावा शुभ मंगल.
राजा पुषणे कुर्यात् सदा मंगल
मोठे दोन कटी पणिंग मरवा भाळी शशी शोभतो अंकुश लड्डू पात्र परशु दंतीरा शोभतो पायी पैंजण वाजती रणझणो कुर्यात् सदा मंगल शुभमंगल.
लाभो संपत्ती धनदा बहुगुणी लाभो सद्गुणी जे कोणी कर्मयोग आपुल्या बांधवा भूषणी सारे राष्ट्रगुणी हेची करविता उज्ज्वल सूर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
रामो लक्ष्मण सदा विजयते. रामं रमे शंभे रामेण हतः.
निशाचरतनो रामाय तस्मै नमः. रामात् नास्ति परयणो परतरम्. रामा सदा सूक्ष्मं शुभलग्न.
आले लग्नघटे समीप नवरा, घेऊन या घरा, गृह्यते मधुपर्क पूजन करा, अंतपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करता. बलं दैवं तदेव लक्ष्मीपते स्मरामि सुमुहूर्त. इष्टदेवता कुलदेवता चिंतन सावधान, लक्ष्मीनारायण चिंतन सावधान, ब्रह्मा सावित्री चिंतन सावधान, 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 सावधान.
ट्रेन लेट आहे.
ट्रेन लेट आहे माझे. तर मंडळी, फायनली आम्ही लग्नाक पोचला. लग्नाचा कार्यक्रम झालो आणि इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू हा. तर इकडे बघा, सगळी मंडळी जेवता आणि इकडे आपलं गुरु हा.
जेवतोय मंडळी, जेव घ्यावा.
जसं गप्पा गोष्टी मारतात ते बघूया.
चल, सोडून येते बाहेर.
ते सगळं गप्पा गोष्टी मारतात ना जेवणानंतर.
लग्नासून जेवण येऊ.
त्याला
हॅलो.
तर म्हणजे आजचो म्हणजे जो विरार का लग्नाक गेलेलो ना मी, तो श्री विश्वनाथ खानविलकर साहेब म्हणजे कोर्ले गावचे सरपंच यांच्या मुलीचं लग्न होता. तर मी आणि माझा मित्र गुरुराज धावडे म्हणजे धालवली गावचो, असे आम्ही दोघजण डोंबिवली म्हणजे तो डोंबिवली आणि मी दिव्यार म्हणजे ह्या साईडसून आम्ही दोघजण गेलेले. तर तो लग्नाचा जो व्हिडिओ आहे ना तो म्हणजे इथून ट्रॅव्हलिंग म्हणजे डोंबिवली टू विरार तोपर्यंत ट्रॅव्हलिंगचो आणि पूर्ण लग्नाचो व्हिडिओ आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरू नका. तर चला येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते.